जिल्हा परिषद शाळा जर म्हटली ना, तर आजकाल राजू जिल्हा परिषद शाळेत लोक लेकरं तर टाकत नाहीत ना. गरिबाची शाळा म्हणजे जिल्हा परिषद शाळेची ओळख आहे. आजकाल ज्याचा त्याचा वळा आहे की महापुरतं त्या खाजगी शाळेत शिकलं पाहिजे आणि त्याला रोज शाळेत ते गाडीत गेलं पाहिजे, एकदम झगमगाट कपडे, महापुरतं इंग्रजीत बोललं पाहिजे. सारा सत्यानाश झाला गाव खेड्यातल्या शिक्षण व्यवस्थेचा. खाजगी शिक्षण व्यवस्थेच्यानं सारा सत्यानाश व्हायला मतलब हो. तर आज बच्चू भाऊच्या माध्यमातून चांदूर बाजार तालुक्यातल्या घाटलाडकी या ठिकाणी एकदम डिजिटल शाळेचा भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. आणि नेमका कार्यक्रम असा आहे की आपल्या ग्रामीण भागातल्या लेकराला बी चांगलं शिक्षण कोण्या पद्धतीचं भेटेल यासाठी हा बच्चू भाऊचा प्रयत्न आहे. पाहू पुरा पुरा कार्यक्रम. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा निर्मितीच्या उपक्रमातून घाटलाडकी या ठिकाणी एकदम आधुनिक शाळा होणार आणि जिल्हा परिषद शाळा एकदम ॲडव्हान्स. नाही तर जिल्हा परिषद शाळेची तब्येत लयच खराब झाली ना राजो, निरा लेकरं नाही, काही नाही, काही नाही. पण बच्चू भाऊच्या संकल्पनेतून या ठिकाणी नवीन इमारतीचं या ठिकाणी भूमिपूजन होत आहे आणि लवकरच ती इमारत या लेकराच्या सेवेसाठी आणि या गावातील जे लेकरं आहेत त्याचं भविष्य घडण्यासाठी या शाळेचं लवकरच बांधकाम सुरू होत आहे. त्यासाठी बच्चू भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी सध्या हा भूमिपूजन सोहळा चालू आहे.
काय नाव आहे तुझं?
कृष्णा लक्ष्मीनारायण जयस्वाल.
जयस्वाल आहे तू? इथं कुठं जयस्वाल आहे बे?
हा.
आम्हाला घर आहे इथं.
नाही, माझं एकच आहे आणि एक आजीच आहे.
दारू बिरूची धंदा नाही ना? काय पाहिजे तुम्हाला काही?
पाचवा वर्ग, वर्ग.
आता
तर माझ्यासोबत अं, बच्चू भाऊ आहे. तो बच्चू भाऊ, एक काळ असा होता जिल्हा परिषद शाळेची भल्ली चालती, जिल्हा परिषद शाळेत लेकरच लेकरं होते. पण जशी कॉन्व्हेंट संस्कृती आली, जिल्हा परिषद शाळेचा खकाणा वाढला. तर आता हे जे योजनेच्या अंतर्गत आपण काम करत आहे, यातून काय नेमका पुढचा उद्देश डोळ्यापुढे ठेवला आहे बा?
खकाना गिकाना नाही, असा व्यवस्थित आम्ही अं, या भोंगा वाजवणारा जिल्हा परिषदचा शाळेचा मागचे अध्यक्ष कोण होते, काय होते, त्यानं काय केलं मला माहित नाही, पण पुऱ्या जिल्ह्याले वीस कोटी रुपये आले.
हा. हा.
किती आले भाऊ?
वीस कोटी.
त्यातले दहा कोटी किती कुठं आले?
हा.
कुठं आले?
अचलपूर विधानसभेत.
चांदूर बाजारले.
हा.
अजून अचलपूर बाकी आहे.
हा.
म्हणजे चौदा तालुक्याले दहा कोटी आणि एका तालुक्याले किती?
हा. दहा कोटी.
हो, बरोबर.
नाही समजलं काय? तर हे सगळे पैसे आपण एक एक दीड दीड कोटी रुपये एका शाळेवर पहिल्यांदा, इतके पैसे कधी या शाळेवर एकखट्टे कधी झाले नाही. आता आपण पन्नास छप्पन लाखाचं उद्घाटन केलं. वरते रूम डिजिटल आपण प्रयोगशाळा घेणार आहोत, विज्ञान प्रयोगशाळा घेतोय, भौतिक घेतोय, सगळं जे एकदम हायफाय सगळ्या जगाच्या टॉपच्या देशातल्या टॉपच्या शाळेसोबत आम्ही ही शाळा मॅच करतोय. आणि आम्ही ठरवलं पहिले का आता प्रत्येक गावातले रस्ते झाले, समाज मंदिरं झाले, पानंद रस्ते झाले, पाण्याची व्यवस्था झाली, सगळं झालं.
दवाखाने झाले.
आता आमचं लक्ष आहे फक्त शाळा, त्याची सुरुवात आता करतोय. प्रयोगाखातीर आपण आता ह्या पंधरा वीस शाळा चांगल्या करतोय आणि मग पूर्ण मतदारसंघामध्ये सगळ्या इकडे एकदम व्यवस्थित. मी तर सांगतोय का गरीब आणि श्रीमंत अशी जे दरी निर्माण झाली, श्रीमंताचं शिक्षण वेगळ्या वातावरणात होत आहे आणि गरिबाचं शिक्षण वेगळ्या वातावरणात होत आहे. ही दरी तोडण्याचं काम या मतदारसंघात आम्ही करणार आहोत आणि देशाले आपण हे उदाहरण उभं करू अतिशय मजबूत आहे. कारण आम्हाला माहीत आहे का शाळा हे उद्याचं भविष्य आहे, ते मजबूत करू. जसं आज आम्ही निर्णय घेतला बँकेनं, तुला माहीत नसल, सहा टक्क्याचा पुऱ्या महाराष्ट्रातल्या अजितदादासहित सगळ्या बँक सहा टक्के कर्ज वसूल करून आले, पण बच्चू कडू ज्या बँकेचा अध्यक्ष आहे नो सहा टक्के, झिरो टक्क्यानं वसुली आहे.
सहा टक्केचा.
ही किमया फक्त आम्ही करतोय. क्रांतिकारक पाऊल टाकण्याचं काम हा तळागाळात असणारा माणूस करू शकते. आयता आला वरतून पडल्यासारखा जमत नसते बहुतेक. आणि म्हणून शाळेचं काम अतिशय मजबूतीनं, कारण मला माहीत आहे का माझ्या गरीब, गोर गरीब, वंचित, दलित, दुर्लक्षित या सगळ्या पिछड्या वर्गातल्या लोकांना एज्युकेशन हे मजबूतीनं भेटलं पाहिजे आणि त्यांचे जे स्वप्न आहे ते साकार करण्याचं काम आम्ही करतो आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे का येत्या काळामध्ये ह्या सगळ्या शाळा गर्दीनं भर विद्यार्थ्यांना भरलेल्या राहील. प्रचंड निवड आपण हेच करत नाही. आज बत्तीस शिक्षक उर्दूचे कमी आहे, किमान दीडशे शिक्षक मला वाटते मराठीचे कमी आहे. हे पण आम्ही त्याच्यासाठी वर्गणी करून प्रायव्हेट शिक्षक आपण येत्या काळात लावू. येणारं जे शैक्षणिक वर्ष आहे त्यामध्ये आमचा आता हा मास्टर प्लॅन मार्च ते एप्रिलपर्यंत तयार होईल, सगळ्या शाळेचा तयार होईल. आणि प्रचंड काम, जसं आता आम्ही जला पाण्यावर काम केलं, एकशे दहा तलावाचा गाळ काढतोय आपण पहिल्यांदा, एकशे दहा, साडेसातशे रस्ते आपण मंजूर केले. किती? साडेसातशे. एकही पानंद रस्ता आपण ठेवत नाही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण मजबूतीनं समोर जातो.
हा, तर भाऊ नेमकं काय झालं की बच्चू भाऊचं पोरगही राजे हो सरकारी शाळेत म्हणजे नगर परिषद प्राथमिक शाळा अचलपूर या ठिकाणी शिकलं, पण इकडे राजे आपल्या घरचं काही घराचे कौलं फुटेल आहेत तरी तोही बाप आज खाजगी शाळेत लेकराले शिकवायचा प्रयत्न करते. मग अशा पालकाले तुमचं काय थोडासा संदेश आहे सांगा बा.
मला असं वाटते का झकझकाट म्हणजे काही विकास नाही आहे.
दहा पंधरा लाईट लावून दिले शहरामध्ये, एखादा दोन तीन रंगीत लाईट लावले म्हणजे शहर सुधारलं असं होत नाही. मला असं वाटतं का त्याचं आत्मचिंतन आपण केलं पाहिजे. निवड गॅदरिंगचे कार्यक्रम, निवड रंगरंगोटी शाळेची म्हणजे शिक्षण मजबूत आहे असं होत नाही. मला वाटतं हे सगळ्या पालकांना लक्षात घ्यावं. उलट तेवढ्या पैसे जर आपण पालक लोक एकत्र झाले आणि तेवढ्या पैशात जर आपण शाळेला मदत केली तर ही शाळा कमी पैशात चांगलं नॉलेज देऊ शकतो. आणि हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. माझंही पोरगं नगर परिषदेच्या शाळेत शिकलं. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा झाडाखाली शिक्षण घेऊन देशाची आम्ही पाहतोय बांधणी करण्याचं काम केलं. त्याच्यानं शाळा म्हणजे कारखाना नाही आहे, दरलान टाकला एकूण निघाला म्हणून बाहेर. शाळा म्हणजे पालक, विद्यार्थी, शिक्षक, गावकरी असं मिळून एकत्रित होऊन एक चांगल्या जर पद्धतीनं समोर आलो तर एक शाळा चांगली मजबूत होऊ शकते. प्रायव्हेट शाळेत सगळं आहे आणि जिल्हा परिषद शाळेत काही नाही असं चुकीचं आहे. काही यंत्रणा दुरुस्त करावं लागेल, काही गोष्टी आपल्याला टाकावं लागेल. जसं आता आम्ही विज्ञानाची लॅब इथं टाकतोय, डिजिटल रूम टाकतो आहे, आपण जो प्रयत्न करतो आहे, इथलं ग्राउंड चांगलं करतो आहे, तर हे करण्याचं काम आपलं आहे. कारण इथं शिक्षकांची कमी आहे, ते पण भरण्याचं काम आपल्याला करावं लागेल.
तर आज बच्चू भाऊच्या माध्यमातून अ, घाटलाडकी या ठिकाणी एकदम आधुनिक शाळा आता रूम होणार आहेत. बच्चू भाऊने हे सांगितलं की बा जिकडे तिकडे आजकाल खाजगीचा लोळा वाढला आहे, लोक तिकडे झगमगाट जातात, पण खरी संस्कृती आजही जिल्हा परिषद शाळेत टिकली आहे. आणि एकूण दहा कोटी रुपये चांदूर बाजार तालुक्यातल्या शाळेचं जे म्हणजे एकदम स्वरूप पालट्यासाठी आलं आहे. आणि जास्तीत जास्त मास्त पोरगं म्हणते बा एकदम सरकारी शाळेत शिकलाय, तर जास्तीत जास्त लोकांनी जर सरकारी शाळेत जर लेकरं टाकले त्या पद्धतीची आपण त्या ठिकाणी व्यवस्था करू, म्हणजे डबल एकदा जिल्हा परिषद शाळा उठून उभ्या राहतील. आणि खरं जे बेसिक शिक्षण आहे ना भाऊ, ते आजही जिल्हा परिषद शाळेतच भेटते.